नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. वाडी नगर परिषदेची जी निवडणूक मोठी चुरशीची होणार आहे आणि आज शेवटचा दिवस होता अर्ज दाखल करण्याचा. आम्ही भाजपचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत सुद्धा बोललो, बहुजन समाज पार्टीचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्यासोबत सुद्धा बोललो, वंचितच्या अध्यक्षासोबत सुद्धा बोललो. आता जे तुम्ही हे जी सगळी मंडळी बघत आहात हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जे आहे तो सुद्धा अर्ज दाखल करण्यात आला आहे. प्रेरणा प्रेमनाथ झाडे साहेब यांनी हा अर्ज अध्यक्षपदासाठी दाखल केलेला आहे. झाडे साहेब सुद्धा आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की दोन हजार अठरा मध्ये याच नगर परिषदेचे अध्यक्ष प्रेमनाथ झाडे सुद्धा होते आणि राजकारणी झाडे साहेब आहे आणि राजकारणाचा खूप मोठा असा अनुभव जे आहे प्रेमनाथ झाडे साहेबांना आहे. आणि आता ही निवडणूक जी आहे नवीन बिल्डिंग मध्ये नगराध्यक्षाची खुर्ची कोण काबीज काबीज करणार यावर सुद्धा लक्ष लागलेलं आहे. झाडे साहेब, स्वागत तुमचं आणि अभिनंदन. तुम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. महाविकास आघाडीकडून आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून?
काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमची आघाडी झालेली आहे आणि मी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचा उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदाचा अर्ज सादर केला आहे.
काँग्रेसची संमती आहे, मिळाली आहे.
काँग्रेसची संमती मिळालेली आहे आणि काँग्रेसच्या संमतीनुसारच मी अर्ज सादर केलेला आहे.
आमच्याकडे अशी माहिती आली की काँग्रेसचे उमेदवार सुद्धा उभे राहणार आहे अपक्ष म्हणून.
प्रत्येकाला अधिकार आहे, लोकशाही आहे. एखाद्या कार्यकर्त्याला जर वाटत असेल की मला उमेदवारी दाखल करायची आहे तर तो त्यांचा बाबासाहेबांच्या घटनेने दिलेला अधिकार आहे, त्याबद्दल मला बोलणं योग्य होणार नाही.
तुम्हाला राजकारणाचा खूप मोठा असा अनुभव आहे. तुम्ही म्हणजे भाजपापासून तर एकदम राष्ट्रवादीपर्यंत तुम्ही अनेक निवडणुका बघितलेल्या आहेत. यावेळीची निवडणूक जरा चुरशीची निवडणूक होणार आहे, कारण गेली पाच वर्षानंतर ही निवडणूक होणार आहे. निवडून येण्याचं सूत्र काय जोडलं आहे तुम्ही, की नेमकं तुम्ही जे आहे नगराध्यक्ष पदासाठी बाजी मारणार, असं काय गणित जोडलेलं आहे?
मागील पाच वर्षापासनं निवडणुका झालेल्या नाहीत आणि निवडणुका न होण्यामागे निवडणूक आयोग असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल हे कुठेतरी अपयशी पडलं आणि या पाच वर्षामध्ये वाडीतील सर्वसामान्य नागरिकाला त्याचा हक्काचा लोकप्रतिनिधी नसल्यामुळे अनेक अडचणीला सामना करावा लागला.
बिलकुल.
वाडीतील अनेक विकास कामे ठप्प पडली आणि अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष हा एकमेव पर्याय वाडीतील मतदारांसमोर आहे, ज्याच्या माध्यमातून वाडी शहराचा विकास होईल. म्हणून आज आम्ही सर्व वाडीतील मतदारांना आमच्याद्वारे, आमच्या सर्व उमेदवारांद्वारे विनंती करतो की वाडी शहराचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट या आघाडीलाच आपण आपलं बहुमूल्य मत दिलं पाहिजे.
महत्वाचा मुद्दा काय राहील विकासाचा विकासाचा कारण आपण बघतो आहे की वाडी शहरामध्ये अनेक वर्षापासून डम्पिंग यार्ड नाही आहे, अजून साप्ताहिक बाजाराची जागा नाही आहे, मार्केट स्वतःचं मार्केट वाडीमध्ये नाही आहे. एवढं मोठं महानगर असून सुद्धा इथं शिक्षणाची पाहिजे तशी सोय झालेली नाही आहे की जिल्हा परिषदच्या शाळेत गरीब मुलांना चांगलं शिक्षण मिळावं ते सुद्धा सोय या ठिकाणी झालेलं नाही. तुम्ही नगराध्यक्ष असताना काय निर्णय घेतले होते, या संदर्भात काही निर्णय झाले असेल तर ते जनतेपर्यंत पोहोचवा आमच्या चॅनलच्या माध्यमातून.
आम्ही नगराध्यक्ष असताना आमचे सहकारी मित्र श्यामजी मंडपे आणि इतर नगरसेवक इथे उपस्थित आहेत. आम्ही या वाडी शहरामधला एक मुख्य असा विषय आहे की ज्यामध्ये विद्यार्थ्यांना घडवण्याकरता, विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याकरता आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्याकरता एक अभ्यासिकेचं निर्माण व्हावं, जिथे आमच्या गरीब घरातील विद्यार्थ्यांना अभ्यास करायला सोयीचं होईल, M P S C, U P S C सारख्या स्पर्धा परीक्षांचं त्यांना मार्गदर्शन होईल, या दृष्टीने एक सार्वजनिक अभ्यासिका नगर परिषदच्या माध्यमातून आणि एक असं वाचनालय ज्या वाचनालयामध्ये त्या मुलाला सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसह सर्व संप्रदायाचं आणि सर्व या महाराष्ट्रात आणि देशात झालेल्या थोर नेत्यांचं मनोगत, त्यांचे विचार हे कुठेतरी आत्मसात करता येईल याकरता आम्हाला एक लायब्ररी द्यायची होती.
बिलकुल.
त्या दृष्टीने सुद्धा आम्ही तो ठराव मंजूर केला होता, परंतु नंतर आमचा कार्यकाळ संपला आणि नवीन लोकप्रतिनिधी आले नाही, त्यामुळे तो विषय पेंडिंग राहिला. आम्ही प्रामुख्याने त्याला महत्त्व देऊ. वाडीतील संपूर्ण रस्ते, स्वच्छता एक मुख्य विषय वाडीमध्ये मटण मार्केटच्या संदर्भात आहे. आमच्याकडे उघड्यावर मांस, मटण, मच्छी विक्री केल्या जातं, आरोग्याच्या दृष्टीने योग्य नाही, तर वाडीमध्ये एक मटण मार्केट तयार व्हावं याकरता आम्ही प्रामुख्याने प्रयत्न करणार. सोबतच वाडी शहरामध्ये अनेक मोठ्या प्रमाणामध्ये ट्रान्सपोर्ट आहेत, परंतु कुठेतरी पार्किंग प्लाझा व्यवस्था नसल्यामुळे मोठ्या वाहनांची वाडीमध्ये पार्किंगची प्रॉब्लेम असतं आणि रहदारीला अडथळा निर्माण होतो. त्या संदर्भात सुद्धा आम्ही प्रयत्न करू. वाडी शहरामध्ये नगर परिषद झाल्यानंतर विद्यार्थ्यांकरता, खेळाडूंकरता एक चांगलं क्रीडा मैदान विकसित व्हावं या दृष्टीने सुद्धा आम्ही अभ्यास करणार आहोत आणि सर्व नगरसेवकांच्या संमतीने वाडी शहराचा विकास करणार आहोत.
निवडणूक जिंकण्यासाठी कोण स्टार प्रचारक कोण येणार आहे? पवार साहेब येणार आहेत की सुप्रियाताई येतील की आणखी तुमचे मोठे राष्ट्रवादीचे नेते येतील, काँग्रेसचे कोण येणार आहे?
आदरणीय रमेशचंद्रजी बंगसाहेब, माजी गृहमंत्री अनिलबाबू देशमुख, या जिल्ह्याचे काँग्रेसचे नेते नानाभाऊ गावंडे आणि नागपूर जिल्ह्याचं युवकांचं प्रेरणास्थान आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वाच्या आधारावर जी छबी पाडली आणि या नागपूर जिल्ह्यामध्ये विकासामध्ये ज्यांचं महत्त्वाचं योगदान आहे असे आमचे नेते माननीय माजी मंत्री सुनीलभाऊ केदार यांच्या माध्यमातून आम्ही मतदारांना मत मागण्याकरता जाऊ. आणि निवडणुका जरी नव्हत्या झाला तरी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते लोकांच्या जनसमस्या घेऊन नगर परिषदमध्ये यायचे, त्यामध्ये आम्ही सुद्धा होतो. त्यामुळे एखाद्या वेळेस निवडणुकीला वेळ कमी आहे, समजा स्टार प्रचारक आमच्याकडे सभेकरता येत नसेल तरी आम्ही जे दहा वर्ष मागील कार्यकाळामध्ये जनतेच्या मध्ये राहिलो, त्यांच्या समस्या सोडवण्यामध्ये आम्ही अग्रसर होतो. त्यामुळे या वाडी शहरातील मतदार कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाला मतदान करेल अशी मला अपेक्षा आहे.
प्रेमनाथ झाडे यांच्या उमेदवारीनं निवडणूक चुरशीची केलेली आहे. भारतीय जनता पार्टीची थोडंसं आता जास्तच काम वाढणार आहे, कारण कोण्याही हालतीत प्रेमनाथ झाडे नगराध्यक्ष झाले नाही पाहिजे यासाठी मोठ्या कसोशीनं जे आहे भारतीय जनता पार्टी कामाला लागलेली आहे. मोठे मुख्यमंत्र्यासारखे सुद्धा या ठिकाणी प्रचाराला येण्याची शक्यता आहे.
मला याबद्दल काय तथ्य असं वाटत नाही. भारतीय जनता पक्षामधले काम करणारे सर्व सहकारी हे माझे मित्र आहेत, माझे त्यांचे मित्रत्वाचे संबंध आहेत आणि कुठलीही पार्टी एका व्यक्तीच्या मागे लागत नसते, तर ती पार्टी त्यांच्या सिद्धांताला घेऊन, त्या पक्षाच्या विचारधारेला घेऊन मतदारांपर्यंत जात असते. त्यामुळे एक भारतीय जनता पार्टी माझ्या मागे लागली आहे, मला वाटतं हा चुकीचा गैरसमज आहे. माझे भारतीय जनता पक्षातील सर्व उमेदवारांसोबत, सर्व नेत्यांसोबत पारिवारिक संबंध आहे आणि मी एका विचारधारेला घेऊन काँग्रेसचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार म्हणून लोकांमध्ये आहो.
त्यांचे तुमचे जे काही संबंध आहेत त्यांच्या लोकांसोबत काही अंदरुणी आहेत, मिळतील काही त्यांच्या याच्यामध्ये डल्ला माराल तुम्ही वोटिंगमध्ये?
बघा, भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांना माहिती आहे की भारतीय जनता पक्षाचा जो स्थानीय उमेदवार आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचा उमेदवार आहे, या उमेदवारामध्ये प्रेम झाडे हा सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांच्या समस्याला घेऊन लढणारा कार्यकर्ता ही माझी ओळख आहे. त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो की गावाचा विकास करायचा असेल तर विकासामध्ये अग्रसर असलेल्या माणसाला आपण समर्थन दिलं पाहिजे.
नक्कीच गावाचा जर विकास करा करायचा असेल तर विकासाला अग्रेसर असा व्यक्तीची गरज असते आणि जे प्रेमनाथजी झाडे आहे त्यांना चांगला याच्यामधला अनुभव आहे, शासनामधून कामं कसे करून घ्यायचे तो सुद्धा अनुभव या ठिकाणी चांगला त्यांना आहे आणि त्याचा नेमका फायदा जो आहे त्यांना होईल आणि जनता सुद्धा लक्ष देते, नेहमी जनतेच्या संपर्कात सुद्धा असतात. माझ्यासोबत श्यामभाऊ मंडपे आहेत. श्याम शामभाऊ मंडपे सुद्धा एक राजकारणीच आहे, त्यांचा सुद्धा अनुभव जो आहे प्रेमनाथ झाडे यांना मिळेलच आहे. शामभाऊ, काय सांगाल, तुम्ही सुद्धा नगराध्यक्ष नगरसेवक पदासाठी निवडणूक आहे, पण प्रेस्टीज पॉइंट आहे नगराध्यक्ष पदाचा, कसं जिंकणार नगराध्यक्ष पदाला?
नक्कीच आम्ही सर्व मिळून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष आम्ही मिळून शनेने ही निवडणूक एवढ्या सोप्या पद्धतीने होऊ देणार नाही आणि नक्की कुठेतरी तुम्हाला काहीतरी
तीच म्हटलं मी, झाडे साहेब उमेदवारी दिली ते सोपी निवडणूक झाली नाही.
काहीतरी तुम्हाला एक वेगळा निकाल दिसेल एवढं मी तुम्हाला याच ठिकाणी सांगू शकतो. परंतु तुम्ही निवडणुकीला सुरुवात होऊ द्या, थोडेसे दोन तीन दिवस तुम्ही आणखी थोडे आम्हाला वेळ द्या.
प्रचाराला वेळ कमी आहे,
प्रचाराला जरी वेळ कमी असला तरी प्रेमभाऊ झाडे हे लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचलेले उमेदवार आहे.
तुमचं चिन्ह नवीन आहे, हा विचार करा.
आमचं चिन्हही आमचं चिन्हही सुद्धा आम्ही विधानसभेमध्ये प्रत्येकांकडे पोहोचवलेलं आहे, त्यामुळे आम्हाला चिन्हाचा काही विषय नाही. आणि चिन्ह जे असते ते विधानसभा किंवा लोकसभेमध्ये तुम्हाला मायने करते. स्थानिक निवडणुकीमध्ये जे चिन्ह किंवा पक्ष असा काही विषय राहत नाही. लोकांसोबत तुमचे संबंध कसे
पण एखाद्या अपक्षाला भलती दुसरी दुसरी तुतारी जर दिली तर पुन्हा चिन्ह वांद्यात येऊ शकते आपलं.
नाही, अपक्षाला दोन तुतारा मिळणार नाही, कारण की शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो निर्णय आहे तो आमच्यासोबत लागलेला आहे, त्यामुळे हा काही विषय राहिला नाही की अपक्षाला वगैरे आम्ही तुतारी देऊ.
तो निर्णय झालेला आहे. तुमचा काय अंदाज आहे का एकंदरीतच आपल्या उमेदवाराला असं किती मतदान भेटू शकतं असा तुमच्याकडे आकडा, कारण तुम्ही आकड्याचा खेळ खेळता,
आमचा आकडा जवळपास आमचा ठरलेला आहे की जर आज सांगितला तर थोडंसं त्यामध्ये समोरच्यांना <laughs> त्यांना खर्च म्हणा किंवा त्यांना थोडा ताण पडू शकतो, पण मी तो काही आकडा आजच तुम्हाला सांगणार नाही.
सांगून द्या ना, त्यांना खर्च जास्त लागेल, हा म्हणूनच सांगून द्या.
परंतु नक्की जेव्हा मतपेट्या फुटतील त्यावेळेला तुम्हाला तो आकडा दिसेल आणि तो आकडा बघितल्याच्या नंतर वाडीतले काही लोक जे म खूप स्वतःला मोठे राजकीय लोक समजतात त्या लोकांच्या डोळ्यामध्ये तो खुपणारा आकडा नक्की राहील.
वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन समाज पार्टी भीमसेना या ठिकाणी मैदानात आहे. दलित जे वोटिंग आहे इथलं, आंबेडकरी विचारधारेचं जे वोटिंग आहे त्यांच्याकडे जाईल. पारंपरिक जर समजा उमेदवार नसला तर ते महाविकास आघाडीकडे येणारं वोटिंग आहे. अशा वेळेस ते जर वोटिंग तिकडे डायव्हर्ट झालं तर त्याचा फटका तुम्हाला बसू शकतो.
बघा कसं आहे, पक्षांचे प्रत्येक पक्षांचे आपापले विचार आहे आणि प्रत्येक पक्ष त्या पद्धतीने आपल्या मतदारांवर आपला आपले विचार द्यायचा प्रयत्न करतो. परंतु या निवडणुकीमध्ये ही जी निवडणूक आहे ही स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे, यामध्ये काही लोक असे असतात की जे तुमचे रिश्तेदार येऊ शकतात, मग अशा वेळेला आपण पक्षाकडे बघत नाही. काही लोक तुमचे जवळचे मित्र असू शकतात, काही लोक तुम्हाला कुठेतरी स्थानिक पातळीवरती तुम्हाला मदत होऊ शकते. असे अनेक छोटे छोटे विषय आहेत ज्यामध्ये ही निवडणूक जी आहे ते पक्षाच्या सिम्बॉलवर किंवा एखाद्या विचारधारेच्या सिम्बॉलवर होत नाही. हे ही निवडणूक जी आहे ते तुमचं लोकांमध्ये कसं आहे, तुमचा स्वभाव कसा आहे किंवा तुमचं वागणं कसं आहे, तुमचं लोकांमध्ये राहणं कसं आहे, तुमची लोकांना मदत कशी आहे, या सगळ्या गोष्टी बघूनच ही निवडणूक होते. ही निवडणूक काही एखाद्या पक्षाच्या सिम्बॉलवर होत नाही, हे तुमच्या वैयक्तिक याच्यावर होते. आणि यामध्ये मला एवढं माहिती आहे की आमच्याकडला जो नगराध्यक्षाचा उमेदवार आहे प्रेमभाऊ झाडे, हे शंभर टक्के यामध्ये अग्रेसर आहे.
नाही, बिलकुल नक्कीच ही जी निवडणूक जी आहे ना खरोखरच ही जे आहे पक्ष म्हणजे पक्षाच्या चिन्हापेक्षा चेहऱ्यावर जास्त होते. आणि लोकसभा असो की विधानसभा निवडणूक, त्याही विधानसभा त्याही निवडणुकीपेक्षा ही निवडणूक खूप महत्त्वाची असते. कारण जनतेला जो आहे थेट तुम्हाला भेटता येते. जसं तुम्हाला खासदाराला भेटायचं असेल तर तुम्ही भेटू शकत नाही, आमदार तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण नगराध्यक्ष असा आहे की प्रत्येकाला ते भेटतात आणि त्यामुळे जे आहे ते महत्त्वाची निवडणूक ठरल्या जाते. आणि प्रत्येकांच्या समस्या असेल, काही कामं असेल तर ते नगराध्यक्ष सोडवण्याचा प्रयत्न करतात. आता ही निवडणूक जी आहे एकंदरीतच प्रेमभाऊ झाडे यांच्या उमेदवारीमुळं हे जे निवडणूक आहे एक या निवडणुकीला वाडी नगर परिषदेच्या निवडणुकीला एक वेगळं रूप येणार आहे. जे ज्या पक्षाला असं वाटत होतं की कारण आतापर्यंत कोण्याच पक्षांनी पत्ते ओपन केलेले नव्हते, पण आज मात्र सगळे पत्ते ओपन झालेले आहे. तर आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रेमनाथ भाऊ झाडे हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहे. तर नक्कीच दोन तारखेला निवडणूक आहे. दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आपले कामधंदे बाजूला सारा आणि मतदान केंद्रावर जा आणि आपला मतदानाचा हक्क बजावा. कारण हा मतदानाचा हक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अमूल्य मतदानाचा अधिकार तुम्हाला दि दिलेला आहे. हा अधिकार तुम्ही वापरा, गैरवापर करू नका. मतदान तुम्हाला जो आवडते त्याला करा, पण मतदानाचा हक्क जो आहे तो बजावा. आणि तीन तारखेला याचा परिणाम येणार आहे. वाडी नगर परिषदची अशी भव्य टोलेजंग जी बिल्डिंग बनलेली आहे त्या बिल्डिंगमध्ये सर्वात पहिला नवीन अध्यक्ष कोण बनणार याचं स्पष्ट चित्र तीन डिसेंबरला तुमच्या समोर येणार आहे.
वाडी आणखी एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट, वाडी नगर परिषदमध्ये सर्वात पहिल्यांदा नगरसेवक बनण्याचा मान मला मिळाला.
बोला सर. बर, धन्यवाद, बढ़िया, अभिनंदन.
कारण की कारण की ज्या वेळेला पहिल्यांदा नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला सर्वात अगोदर वार्ड क्रमांक एकचा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये पहिला नगरसेवक म्हणून मी वाडीचा निवडून आलो.
हम्म, क्या बात है, अभिनंदन.
या वेळेला ही दुसरी निवडणूक आहे. दुसऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा मला एक आणखी पुन्हा संधी मिळाली प्रभाग क्रमांक दोन मधून निवडून यायची.
अच्छा, तुम्ही दोन मधून उमेदवार आहे.
हा, त्यामुळे नक्की दुसराही मान मला भेटणार आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी नक्की सांगतो.
हा, म्हणजे अध्यक्ष अध्यक्षाचाही मानन आणि नगरसेवकाचं म्हणजे तुमचे
अध्यक्ष तर आमचे राहणारच आहेत प्रेमभाऊ, परंतु नगरसेवकासाठी सुद्धा आमचे जे उमेदवार आहेत ते सुद्धा निवडून येतील हे आम्हाला खात्रीने माहिती आहे.
नक्कीच अत्याधुनिक बिल्डिंग जे आहे या ठिकाणी नगर परिषदची बनलेली आहे आणि तीन तारखेला कोणाचं भाग्य उघडतोय ते स्पष्ट होणार आहे. तर नक्कीच तुम्ही मतदानाचा अधिकार जो आहे तो नक्की बजावा आणि तुमचा नगराध्यक्ष तीन तारखेला तुम्हाला माहीतच पडणार आहे. तोपर्यंत बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.